लाडकी बहीण योजना आणि या योजनेच्या संदर्भात एक खूप महत्त्वाची अपडेट, सर्वांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. नेहमीप्रमाणे मी तुम्हाला सर्वांसाठी बोलत नाही, पण या व्हिडिओमध्ये सर्वांसाठी एक खूप महत्त्वाची अपडेट आहे. आणि ती अपडेट अशी आहे की बघा, एक खोटी वेबसाईट पण सध्या मार्केटमध्ये आहे आणि त्या वेबसाईटवर जाऊन कुणी KYC करायची नाही. पण प्रचंड लाडक्या बहिणींना डाऊट येतो आहे, नेमकी ती वेबसाईट कोणती आहे, त्यावर आम्ही KYC केली आहेत का, आम्हाला कसं कळणार. पहिल्या दिवसापासून मी सांगत होतो तुम्हाला की आधिकारिक वेबसाईट म्हणजे शासनाची जी वेबसाईट आहे त्याच्यावर जाऊनच तुम्ही KYC करायची आहे, चुकीच्या वेबसाईटवर करायची नाही. आता जी शासनाची ओरिजिनल वेबसाईट आहे ती कोणती आहे याची लिंक पण आपल्या चॅनलच्या कम्युनिटी पोस्टमध्ये आपण खूप म्हणजे ज्या दिवशी KYC सुरू झाली त्याच दिवशी दिलेली आहे आणि त्याच्यानंतर पण एक दोन वेळेस दिलेली आहे. त्यामुळे बघा, अजूनही तुम्हाला त्या वेबसाईटचं नाव काय आहे वगैरे वगैरे असं संपूर्ण डिटेलमध्ये माहिती हवी असेल आणि सध्या चुकीची वेबसाईट कोणती आहे त्याच्याबद्दल जर माहिती हवी असेल तर या व्हिडिओमध्ये सर्व डाऊट क्लिअर करणार आहे. कारण आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून अगदी क्लिअर कट होतं लाडक्या बहिणींना की एक्झॅक्टली या वेबसाईटवर मग मी KYC करायची की नाही, की तुम्ही जी KYC केली आहे ती योग्य वेबसाईटवर केली की नाही, हे सर्व क्लिअर होणार आहे. म्हणजे तुमच्या मनामध्ये जे डाऊट आहे तर तो राहणार नाही आणि तीच आपल्या चॅनलची खासियत आहे. पहिल्यांदा एकदा न्यूज काय एकदा समजून घेऊया. बघा, टाइम्स ऑफ इंडियाला काय न्यूज आलेली आहे की लाडकी बहीण योजनेसाठी जी आहे बघा एक वेबसाईट जी आहे, फेक वेबसाईट जी आहे, तर फेक वेबसाईट त्या संदर्भात टाइम्स ऑफ इंडियाला पण न्यूज आलेली आहे. त्याचप्रमाणे इतर जे प्रतिष्ठित वृत्तपत्र आहेत त्यांना पण आलेली आहे. आणखी तुम्हाला काही बघा वृत्तपत्राबद्दल माहिती दाखवा. बघा, फर्जी वेबसाईट से बचे. आता फर्जी वेबसाईटचं नाव काय आहे हे बघा त्यांनी क्लिअरच दिलेलं आहे. आता हे मी मनानं नाही सांगवलं आहे. आता ही न्यूज दाखवते बघा, गुगल पर सर्च करने पर hub.com, हे बघा hub.com.ut.in अशा प्रकारची वेबसाईट त्यांनी सांगितलं की फर्जी, फर्जी म्हणजे डुप्लिकेट, फेक वेबसाईट असं हे न्यूजपेपर सांगतो आहे. आणि यावर जे आहे सर्वांनी आता लक्ष देणं हे गरजेचं आहे, कारण की जर तुम्ही या वेबसाईटच्याद्वारे जर का तुमची KYC केली असेल तर लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटच्याद्वारे KYC करा, या वेबसाईटच्याद्वारे नाही. बघा त्यांनी काय माहिती दिली आपण ते पाहूयात. गूगल पर सर्च करने पर hub.com.ut.in जैसी कई फर्जी वेबसाईट सामने आ रही है. म्हणजे त्यांचं म्हणणं आहे की ही वेबसाईट काय आहे, फर्जी आहे. पुढे बघा काय म्हणतंय, इन पर अगर आपने गलती से KYC कर दी तो आपके बँक अकाउंट से, म्हणजे त्यांनी सांगितलं की त्याचे परिणाम पण पुढे आहेत. पण सर्वात महत्त्वाची गोष्ट, जास्त काही काळजी करू नका, पण सर्वात महत्त्वाची गोष्ट ही आहे की जर तुम्ही या वेबसाईटच्याद्वारे जर KYC केली असेल तर तुमची KYC झालेली नाही असं समजून जा. कारण या वेबसाईटवर अगदी हुबेहूब जशाला तसंच जे आहे, जसं आपल्या शासनाच्या वेबसाईटवर दिसतं ना, तर तसंच जशाला तसं हुबेहूब या वेबसाईटवर KYC होऊ लागली, पण मात्र ती चुकीची आहे. अशी न्यूज तुम्हाला वेगवेगळ्या माध्यमांमध्ये किंवा आपल्या पण मराठी माध्यम आपले जे काही हे आहेत तर त्यांच्यामध्ये पण तुम्हाला दिसेल. पण आता ही सर्वत्र न्यूज जी आहे जिकडे तिकडे झालेली आहे आणि ती न्यूज अगदी खात्रीलायक तुम्हाला सर्व नाव वगैरे सांगितलेलं आहे. त्यामुळे इथे जर तुमची KYC झाली असेल तर तुमची KYC झाली का नाही झाली, या वेबसाईटवर KYC करायची का नाही करायची, सर्वांच्या लक्षात आलं आहे. मग आता तुम्ही म्हणाल सर आता एकदा सांगा की कोणत्या वेबसाईटवर करायची आहे. हे बघा, ती जी आपली वेबसाईट आहे त्या वेबसाईटचं नाव काय आता सविस्तर बघा आणि मी लिंक पण देतो आहे. परत आज एकदा परत आपल्या चॅनलच्या कम्युनिटी पोस्टमध्ये लिंक पण देतो आहे. सध्या वेबसाईट सुरू आहे बरं का, शासनाची वेबसाईट सुरू आहे लाडकी बहीण योजनेची. आता वेळ काही वेळेमध्ये KYC होती, काही वेळेमध्ये होत नाही. बघा वेबसाईटचं नाव काय, शासनाच्या वेबसाईटवर, ज्या वेबसाईटवर जाऊनच तुम्हाला KYC करायची आहे ही बाब सर्वांनी क्लिअर करायची आहे, चुकीच्या वेबसाईटवर करायची नाही. आणि त्यामुळेच आपलं चॅनल आहे की तुम्हाला योग्य ते मार्गदर्शन व्हावं, योग्य तीच माहिती तुमच्यापर्यंत जावी आणि अगदी कमी शब्दामध्ये सांगायचा मी प्रयत्न पण करतो. बघा वेबसाईटचं नाव काय आहे ते मी सांगतो. बघा लाडकी बहीण, हे बघा असं दिसेल तुम्हाला इंग्रजीमध्ये लाडकी बहीण, इथं दिसेल .maharashtra.gov.in असं दिसेल. आता ह्या GOVच्या वेगळं याच्या जागी दुसरंच काय असलं, इनच्या जागी आणखी दुसरं काय असलं, लाडकी बहीणच्या ऐवजी आणखी दुसरं काय असलं तर ती वेबसाईट आहे का मग आपली ओरिजिनल नाही. तर अशा प्रकारेच तुम्हाला दिसलं पाहिजे URL, तरच ती वेबसाईट काय आहे, ओरिजिनल आहे. मग आता तुम्ही म्हणाल की सर ही वेबसाईट कुठे मिळणार, अडचण येईल का? तर चॅनलच्या कम्युनिटी पोस्टमध्ये आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही KYC करू शकता, काहीच काळजी करायची गरज नाही. तुम्हाला जर भीती वाटत असेल तर हे बघा ladkibahin.maharashtra.gov.in ही आहे वेबसाईट, तुम्हाला मी दोनदा सांगितलेली आहे. आता यावर गेल्याच्या नंतर बघा तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस दिसतो. बघा तुमचा आधार नंबर ज्यावेळेस टाकता ना तुम्ही लाभार्थीचा, तर वरती पण बघा हे बघा अशा प्रकारे तुम्हाला दिसते बघा URL. आता ती फेक वेबसाईट जी होती तिला असं URL यायचा नाही, तिला त्याच वेबसाईटचा URL मिळायचा. आता खरं तर ज्यावेळेस शासनाच्या वेबसाईटला ती लिंक डायरेक्ट करेल, म्हणजे तिकडे घेऊन जाईन आपल्या ओरिजिनल वेबसाईटला शासनाच्या, तर शासनाचा URL दिसायला पाहिजे होता, पण दिसत नव्हता. ही बाब सर्वांनी समजून घ्यायची होती आणि त्यामुळे ती ऑब्व्हियसली ती फेक होती. त्यानंतर बघा तुम्हाला URL पुढे असं वरची झालेलं ladkibahin.maharashtra.gov.in आणि अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस जे आहे दिसतो आहे बघा. आणि पहिल्या वेबसाईटला पण असंच दिसायचं, त्या डुप्लिकेट वेबसाईटला पण. पण असो आता बघा आणखी पण मी सांगतोय बघा, मी प्रचंड लाडक्या बहिणींना सांगितलं होतं की आपल्याला चुका कमी करायच्या आहेत. काय सांगत होतो मी तुम्हाला डे 1 पासून सांगत होतो, चुका कमी करायच्या आहेत. आता काही काही लाडक्या बहिणी आपल्या या चॅनलला फॉलो करतात, तर त्यांना माहिती आहे की सरच्या ज्या चॅनलवर लिंक दिलेली आहे कधीही खोटी माहिती दिल्या जात नाही, त्यामुळे त्यांनी त्या लिंकहून KYC करण्याचा प्रयत्न केला आहे. काहींनी जे आहे वेगळ्या जे आहे जिथून त्यांना जी KYCची अधिकारिक लिंक भेटली तिथून केला आहे त्यांनी केला आहे, पण ज्यांनी चुकीच्या पद्धतीने या वेबसाईटवर येऊन जर तुम्ही KYC केली असेल तर ती KYC झाली का मग नाही झाली. ही KYC झाली का, कारण ही चुकीची वेबसाईट आहे. तर त्यामुळेच तुम्हाला सर्वांना विनंती आहे, ज्या ज्या लाडक्या बहिणींनी, म्हणजे चिंता करण्याची काय खूपच काय अशी गरज आहे का असं नाही, परंतु तुमची KYC तुम्हाला परत शासकीय वेबसाईटवर करायची आहे, या वेबसाईटवर करायची नाही. ही बाब तुम्हाला सर्वांना क्लिअर व्हायला पाहिजे. या व्यतिरिक्त पण काही जास्त चिंता करू नका. या व्यतिरिक्त पण तुमच्या मनामध्ये काही जरी प्रश्न असेल बघा तर तो व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की त्या प्रश्नाला उत्तर देईन. या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये नक्की विचारा. धन्यवाद.